राज्यात तापमानाचा पारा वाढला असून एप्रिल महिन्यात आग ओकणाऱ्या सूर्यदेवामुळे वैशाख वनवा पेटला आहे. राज्यभरात तीव्र तापमानाचे अलर्ट देण्यात आले असून ठाण्यात कमाल तापमानाचा पारा 42 अंश सेल्सिअसवर तर मंगळवारी 39 अंश सेल्सिअस इतका झाल्याचं दिसून आलं. गेले काही दिवस तापमानाची पातळी वाढत असल्यामुळे दुपारच्या वेळेत रस्ते ओस पडत आहेत. वाढत्या नागरीकरणाबरोबरच ठाण्यात अनेक प्राकृतिक बदल देखील होत आहेत. टॉवर संस्कृतीमुळे उंच उंच इमारती उभ्या राहत असून मेट्रो व इतर विकास प्रकल्पांची कामं सुरू असल्याने शहरातील वातावरणात धुळीचे तसेच आर्द्रतेचं प्रमाण वाढलं आहे. तलावांच्या या शहरात नैसर्गिक संपदा लोप पावत चालली असून बहुतांश रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे बनल्याने मातीशी तर संपर्कच तुटला आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षात तापमानात सातत्याने वाढ होत असल्याचं मत पर्यावरण तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. या आठवड्याच्या प्रारंभी उन्हाचा पारा कमाल 42 अंश सेल्सिअसवरती पोहोचल्याची नोंद ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे झाली आहे. उन्हाचा तडाखा वाढल्याने नागरिकांच्या दैनंदिन कामाच्या वेळा देखील बदलल्या आहेत. दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत उन्हाची तीव्रता जाणवत असल्याने या कालावधीत रस्त्यावरील वर्दळ रोडावलेली असते. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी नागरिक टोप्या, मोठे रुमाल, स्कार्फ व गॉगल वापरत आहेत. महिला वर्ग तोंडाला स्कार्फ लावून अथवा हातात छत्री घेऊन मार्गक्रमण करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.